काय झालं हो वहिनी?
काय नाही हो, शुगर वाढल्या ग तायड्या.
एकदम असं कसं काय झालं? एवढं कशाचं टेन्शन घेतला?
टेन्शन कशाचं घेते बाई.
लय वाढले हो शुगर, काय करायचं?
एवढं कशाचं टेन्शन दिला शुगर वाढायसारखं?
टेन्शन काय, घरातलंच की हो, भांडी कोण धुणार, धुणं कोण धुणार, हेच की.
काळजी करू नका वहिनी, आम्ही हाय, येतो बरं काय. हा.
होय होय, हिला झोपू दे ना, तुम्ही या, आलो सोडून येतो.
काळजी घे रे आईची. हा.
होय होय, घेतो घेतो, त्यासाठीच आहे मी इथं. होय होय. आणि हा, उद्या येताना आणि खायला घेऊन ये, पाप बिचारीला काय ना काहीतरी खाऊ वाटते.
ओंकार बाळा.
मला बरं वाटायला आता, जाऊ घरी.
ए, अजून 2 दिवस राहूया इथेच.
कशाला?
अगे आय, पाहुण्यांनी किती खायला आणलंय बघ. अजून 2 दिवस इथेच राहू, म्हणजे पुढच्या महिन्याचा बाजार भरायची गरजच नाही. झालं, पाहुणा कोण आलाय का बघतो आणि.